ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोतेहो नमस्कार. कालच्या भागात आपण ऐकले की स्वामींची निरोपाची वेळ जवळ आली होती. स्वामींचे नित्य चिंतन चालू होते. त्या चिंतनाचाच पुढचा भाग आपण आज ऐकूया. या चिंतनात असतानाच स्वामींनी उशीजवळचा एक कागद पुढे घेतला आणि पडल्या पडल्याच एकेका अक्षरावर विचार करीत सावकाश लिहिलं. अभयम सत्वसंशुद्धिर् ज्ञानयोग व्यवस्थिती. वीस जानेवारी चौऱ्याहत्तर. नित्य चिंतन चालू होतं. ज्या दिवशी जो विचार मनात येईल त्या दिवशी त्याची टिप्पणी होत होती. चौतीस साली अमृतधारा बरसली तशीच एकेका लहान कागदावर ही निरोपगाथा अवतरत होती. यदृच्छेविना हालत नाही वृक्षाचेही पान. एकवीस जानेवारी चौऱ्याहत्तर. जाती तरुणी परी जे कोणी मलाची येती शरण. तेवीस जानेवारी चौऱ्याहत्तर. सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो. पंचवीस जानेवारी चौऱ्याहत्तर. प्रकटला देव अंतर्यामी. सव्वीस जानेवारी चौऱ्याहत्तर. आता इंद्रिया देवोनी कवाड हृदयी भोगी. अठ्ठावीस जानेवारी चौऱ्याहत्तर. आता केवळ हृदयीच्या परमानंदाचा आस्वाद घेत आहे. स्वरूपी स्थित झालो आहे. हाच खरा माणसाचा धर्म. विश्वात एकच धर्म. तो बाबालाल पठाण गोंधळला होता. स्वधर्म कोणता विचारित होता. बाळांनो, अरे स्वरूपी राहणे हाच खरा स्वधर्म. या विश्वव्यापी मानवधर्माला असं चौकटीत का बसवता? कुंपणात का सांभाळता? जन्माच्या भिंतीत का कोंडता? तो सांगलीचा मुलगा डॉक्टर आहे, जगदाळे कुटुंबातला, सोलापूरच्या प्रभाकर महाराजांचा अनुग्रही. पण समर्थ स्वामींनी दृष्टांत दिला, सोहम कर म्हणून सांगितलं. सोहम साधना पुस्तक पाहून इथे आला. त्याला वाटत होतं स्वामी आपल्याला दूर तर नाही करणार, आपण ब्राह्मण नाही म्हणून. मी ओळखलं. बाहेर पडवीत आला तेव्हा त्याला आतून निरोप पाठवून बोलावून घेतलं. बाबालाल सारखंच इथं भावाची भूक आहे बरं. स्वामी झाल्यावर जात पात, स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत, अशिक्षित सुशिक्षित, लहान मोठं, सारी सारी बाह्य आवरणं गळून पडतात. भेदभाव लोपून जातो. आत्मा आत्म्याला ओळखतो, चैतन्य चैतन्याची भेट घेतं. आपली प्रकृती अशी क्षीण, थकवा येतो, भाव उत्कट झाला की नाडीचे ठोके वाढतात. खरं सांगायचं तर आता देहभावावर यायला त्रास होतो. तरी सुद्धा आपण डॉक्टरांना अगदी जवळ घेतलं, त्यांचा कान हृदयावर ठेवला, म्हटलं ऐका, सोहम ध्वनी समजावून घ्या. जे दिलं ते त्याला घेता आलं. आनंदानं भरून परत गेला तो मुलगा. बाहेर लौकिकात भेदभाव असतील, लक्ष्मीची चलती असेल, पण या आमच्या खोलीत, या देवस्थानात हृदयस्थ नारायणाचं राज्य आहे. आणि ते वैभव मिळवण्याचं साधन एकच, श्रद्धा, प्रेम, निष्काम प्रेम, समर्पण. मामेकम शरणम व्रज. ते समर्पण कशानं होईल? तर सोहमच्या बोधानं. सोहम बोधे त्याच्या ठाई अनन्य होई.
सोहम मंत्र विश्वव्यापी आहे, स्वयंसिद्ध आहे. जिथे जिथे चैतन्याचं स्फुरण आहे, जिथे जिथे श्वास आहे, तिथं तिथं या मंत्राचं अस्तित्व आहे. आणि म्हणूनच सर्वांना याचा अधिकार आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश हे जसं सर्वांचं आहे तसाच सोहम सुद्धा सर्वांचा आहे. आणि त्या मंत्राचा उद्घोष करणारा परमात्माही सर्वांना सारख्याच प्रेमानं जवळ घेणारा आहे, सर्वांना समदृष्टीनं बघणारा आहे. समोहम सर्व मृते भूतेषु, समोहम सर्व भूतेषु. तीस जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर. माझे मनोरथ त्यानं कृपावंत होऊन पुरं केलं. मी सुखी झालो, शांती सुखाचा धनी झालो. माझं मन आता श्रीचरणाशी स्थिर झालं. स्वामी म्हणे सुख भोगिता मूप, झालो सुखरूप आपोआप. मज अंतरीचा जाणून या भाव, पूर्ण करी देव मनोरथ. चोवीस दोन चौऱ्याहत्तर. आता मज लागी काय उणे जगी, आता मज लागी काय उणे जगी, आवडीने भोगी शांती सुख. तीन मार्च एकोणीसशे चौऱ्याहत्तर. झाले अंतर्बाह्य देवाचे दर्शन, स्थिरावले मन देवापायी. सात मार्च चौऱ्याहत्तर. आठ मार्च एकोणीसशे चौऱ्याहत्तरला स्वामी लिहितात, ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती.
हेही पूर्ण आहे, तेही पूर्ण आहे. पूर्णातून पूर्ण निघतं आणि तरीही पूर्णच उरतं. परमात्म्याचं स्वरूप हे गणिताच्या हाती न सापडणारं, अगणित, अपरिमित, अनंत आहे. पूर्णातून पूर्ण निघतं आणि ते पूर्णातच विलीन होतं. मध्ये देहभावामुळे, मनबुद्धीमुळे, इंद्रियांमुळे अपूर्णता भासते. त्याचं बंधन तुटलं की मग सर्वत्र पूर्णच आहे, परमात्माच आहे. आता पूर्णात पूर्ण मिसळून गेलं. स्वरूपानंद देहाचं अवतार कार्य पूर्ण झालं. ओम शांती शांती शांती. स्वामी निजधामी निघाले आहेत, नामात रंगून गेले आहेत. त्यांचं स्वागत करायला सारी नाथ परंपरा आली आहे. त्यांच्याबरोबर सिद्ध पुरुषांची मांदियाळी आहे. आणि हे हे निवृत्तीनाथ, हे ज्ञानेश्वर, ही मुक्ताई, हे सोपानदेव, ही अलौकिक भावंड अवतरली आहेत. आणि हे तर विटेवरचं सावळ परब्रह्म अनंताच्या मिठीत विसावले. आता दिशा पुसल्या, काळ लोपला, द्वैत संपलं, चिद्रूप झालं आणि इतक्या दिवसांचं साक्षीत्व सुद्धा संपलं. चराचरातून उमटणारे शब्द कागदावर उतरले. एका दिव्य भावावस्थेत देखलेल्या स्वतःच्या समाप्तीचा सोहळा शब्दात साकारू लागला, काव्यात बोलू लागला. स्वामी निजधामी चालले, स्वामी निजधामी चालले, अंतरी निजधामी रंगले, स्वभावे साक्षीत्वही संपले, स्वामी निजधामी चालले. श्रोते धन्यवाद. यापुढचा भाग आपण उद्याच्या सतराव्या प्रकरणात ऐकूया. हरिओम तत्सत.